नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याचे बांधकाम अद्याप सुरू न झाल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करत पुतळ्याचे काम तात्काळ सुरू करण्याची मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी विधानसभेत आज दिनांक सात मार्च रोजी केली. त्यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सदरील जागेवरील अतिक्रमण लवकरात लवकर दूर करून न्यायप्रविष्ट बाबींवर उपाय काढून लवकरात लवकर पुतळा बांधकाम सुरू करण्यात येईल, तसेच पुतळा बांधकामासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही असे आश्वासित केले. यावेळी बोलताना आमदार पाटील म्हणाले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त परभणी शहरात त्यांचा भव्य पुतळा उभारण्याची योजना होती. सव्वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी परभणी महापालिकेच्या बैठकीत ठराव क्रमांक दोनशे बत्तीस संमत करण्यात आला, ज्यामध्ये स्टेडियम कॉम्प्लेक्समधील मुख्य प्रवेशद्वाराजवळील जागा निश्चित करण्यात आली. परंतु पुतळ्याजवळील निश्चित केलेल्या जागेवर अनधिकृत बांधकामे असल्यामुळे काम रखडले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र असंतोष आहे. शासनानं अनधिकृत बांधकाम हटवून ती जागा तात्काळ रिकामी करावी आणि निधी उपलब्ध करून द्यावा, पुतळ्याच्या कामाला गती द्यावी अशी आग्रही मागणी यावेळी पाटील यांनी केली. या संदर्भात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सदरील जागेवरील अतिक्रमण लवकरात लवकर दूर करून न्यायप्रविष्ट बाबींवर उपाय काढून लवकरात लवकर पुतळा बांधकाम सुरू करण्यात येईल. पुतळ्यासाठी कुठल्याही प्रकारे निधीची कमतरता शासन पडू देणार नाही असं आश्वासित केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.